नमस्कार मित्र हो, मी गंगाधर हांडे आपल्या सर्वांचे या आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्र हो, आज आपण या व्हिडिओ अंतर्गत दहावी बोर्ड परीक्षेच्या धर्तीवर इतिहास व राज्यशास्त्र या विषयांची सराव प्रश्नपत्रिका एक आपण उत्तरासह पाहणार आहोत. तर मित्र हो, हा व्हिडिओ सुरू करण्याअगोदर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर दहावी बोर्ड परीक्षेच्या दृष्टीने सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर सुरू करूया सराव प्रश्नपत्रिका एक. त्यातील प्रश्न पहिला अ जो आहे तो म्हणजे दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. हा प्रश्न तीन गुणांचा आहे. यामध्ये तीन विधाने विचारले जातील. त्यापैकी पहिले विधान जे आहे ते म्हणजे आधुनिक इतिहास लेखनाचा जनक टिंबटिंब यास म्हणता येईल. यासाठी पर्याय आहेत अ व्हॉल्टियर, ब रेने देकार्त, क कार्ल मार्क्स आणि ड लिओपोल्ड रांके. तर याचे योग्य उत्तर जे आहे ते म्हणजे व्हॉल्टियर. विद्यार्थ्यांनी पूर्ण विधान लिहून जो योग्य पर्याय आहे त्याला अधोरेखित करावायचे आहे. दुसरे विधान आपण पाहूया. हितोपदेश या संस्कृत ग्रंथांचा जर्मन भाषेत अनुवाद टिंबटिंब यांनी केला. तर याचे योग्य उत्तर जे आहे ते म्हणजे फ्रेडरिक मॅक्स मुलर. त्यानंतर तिसरे जे विधान आहे, जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय टिंबटिंब या शहराचे उत्खनन करताना सापडले. तर याचे योग्य उत्तर जे आहे ते म्हणजे ऊर. त्यानंतर प्रश्न पहिला ब जो आहे तो म्हणजे पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. हा प्रश्न तीन गुणांचा आहे. त्यामध्ये पहिले जे विधान गट आहे त्यामध्ये एक हू वेअर the Shudras वंचिताचा इतिहास, दोन स्त्री पुरुष तुलना स्त्रीवादी लेखन, तीन the Indian War of Independence अठराशे सत्तावन्न मार्क्सवादी इतिहास आणि चार जो आहे तो म्हणजे जेम्स ग्रँट डफ वसाहतवादी इतिहास. तर यापैकी चुकीची जोडी जी आहे ती म्हणजे the Indian War of Independence अठराशे सत्तावन्न मार्क्सवादी इतिहास. त्यानंतर दुसरा जो गट आहे तो गट आपण पाहूया. त्यामध्ये एक Rene Descartes Discourse on the Method, Leopold von Ranke The Secret of World History, number तीन मायकेल फुको दास कॅपिटल आणि चार George William Friedrich Hegel Reason in History. तर यापैकी चुकीची जोडी जी आहे ती म्हणजे जोडी क्रमांक तीन मायकेल फुको दास कॅपिटल. त्यानंतर तिसरा जो गट आहे त्यामध्ये एक केरळ कुटियट्टम, दोन उत्तर भारत रामलीला, त्यानंतर तीन मणिपूर मुडियट्ट आणि चार राजस्थान कालबेलिया. तर यापैकी चुकीची जोडी जी आहे ती म्हणजे मणिपूर मुडियट्ट. त्यानंतर प्रश्न दुसरा अ जो आहे तो म्हणजे दिलेल्या सूचनेनुसार कृती करावायची आहे. त्यामध्ये एक पुढील संकल्पना चित्र जे संकल्पना चित्र आपणास पूर्ण करावायचे आहे. यामध्ये भारतातील सांस्कृतिक जागतिक वारसास्थळ यामध्ये आपणास अजिंठा लेणी हे उत्तर दिलेले आहे. राहिलेले चार आपणास लिहायचे आहेत. तर त्यामध्ये आग्र्याचा किल्ला, त्यानंतर ताजमहल, त्यानंतर खजुराहो येथील मंदिर आणि चार कोणार्कचे सूर्यमंदिर. या व्यतिरिक्त इतरही जागतिक वारसास्थळ आपण लिहू शकता. त्यानंतर दुसरे जे संकल्पना चित्र आहे ते आपण पाहूया. दुसरे संकल्पना चित्र आहे युरोपातील महत्त्वाचे विचारवंत. तर यामध्ये Rene Descartes, George William Friedrich Hegel, त्यानंतर व्होल्टेअर आणि लिओपोल्ड व्हॅन रांके या व्यतिरिक्त इतरही विचारवंत आपण लिहू शकता. त्यानंतर पुढील तक्ता जो आहे तो तक्ता आपणास पूर्ण करावायचा आहे. तर यामध्ये व्यक्ती आणि ग्रंथ यामध्ये ताराबाई शिंदे, स्त्री पुरुष तुलना हे उत्तर दिलेले आहे. त्यानंतर पंडिता रमाबाई, कल्लन, महात्मा ज्योतिबा फुले आणि बाणभट्ट यांचे उत्तर आपणास लिहायचे आहे. तर Pandita Ramabai the high caste Hindu woman, Kallan यांचे राजतरंगिणी, महात्मा ज्योतिबा फुले यांचे गुलामगिरी हा ग्रंथ आणि बाणभट्ट यांचे हर्षचरित्र हा ग्रंथ आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा ब जो आहे तो आपण पाहूया. प्रश्न दुसरा ब आहे टिपा लिहा. कोणत्याही दोन टिपा आपणास सोडवायच्या आहेत. हा प्रश्न चार गुणांचा. पहिली टीप आहे द्वंद्ववाद. तर याचे उत्तर एक, एखादा घटनेचा अर्थ लावण्यासाठी परस्पर विरोधी असे दोन सिद्धांत मांडून त्यातून योग्य तर्क लावला जातो. या मांडणीला द्वंद्ववाद असे म्हणतात. त्यानंतर दुसरा मुद्दा, जॉर्ज हेगेल यांनी या सिद्धांताची मांडणी केली. तिसरा मुद्दा, दोन्ही परस्पर विरोधी सिद्धांताची उलटसुलट चर्चा केल्यावर दोन्ही सिद्धांतातील सार असलेली समन्वयात्मक मांडणी करता येते. असे न केल्यास मानवी मनाला त्या घटनेचे नीट आकलन होत नाही. आणि चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे थोडक्यात दोन परस्पर विरोधी विचारांच्या चर्चेतून जी समन्वयात्मक मांडणी होते त्या पद्धतीलाच द्वंद्ववाद असे म्हणतात. त्यानंतर दुसरी टीप आपण पाहूया. दुसरी टीप आहे राष्ट्रवादी इतिहास लेखन. तर याचे उत्तर एक, एकोणीसाव्या शतकात भारतात इंग्रजी शिक्षण पद्धती सुरू झाली. या पद्धतीत शिकून तयार झालेल्या इतिहासकारांना भारताच्या वैभवशाली प्राचीन इतिहासाविषयीची जाण आली. आत्मजाणीव निर्माण झालेल्या या इतिहासकारांनी भारताविषयी जे इतिहास लेखन केले त्या लेखनास राष्ट्रवादी इतिहास लेखन असे म्हणतात. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे या राष्ट्रवादी इतिहास लेखनाची प्राच्यवादी लेखनांच्या पूर्वग्रह दूषित इतिहास लेखनाला विरोध केला.
तिसरा मुद्दा, भारताच्या इतिहासातील सुवर्णकाळ शोधून त्यावर त्यांनी लेखन केले. आणि चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे राष्ट्रवादी इतिहास लेखनामुळे ब्रिटिशाविरोधीच्या स्वातंत्र्य लढ्यास प्रेरणा मिळाली, तसेच प्रादेशिक इतिहास लिहिण्यालाही चालना मिळाली. त्यानंतर पुढील जी संकल्पना आहे तिसरी संकल्पना आपण पाहूया, उपयोजित इतिहास. तर याचे उत्तर एक, एखादा विषय इतर क्षेत्रामध्ये लागू करणे व त्यातून निघणारे निष्कर्ष प्राप्त करणे म्हणजेच उपयोजन होय. दुसरा मुद्दा, इतिहासाची उद्दिष्टे इतर विषयाला लागू करून नवीन निष्कर्ष काढणे यालाच इतिहासाचे उपयोजन असे म्हणतात. तिसरा मुद्दा, इतिहासाद्वारे भूतकाळातील घटनासंबंधीचे जे ज्ञान प्राप्त होते त्याचा उपयोग वर्तमानात आणि भविष्यकाळात सर्व समाजाला कसा होईल याचा विचार उपयोजित इतिहासात केला जातो. आणि चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे इतिहासात सामाजिक, धार्मिक, कला, स्थापत्य इत्यादी घटक समाविष्ट असतात, तसेच या विषयामध्येही इतिहासाचे उपयो-, उपयोजन होते. त्यानंतर प्रश्न तिसरा जो आहे तो म्हणजे पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणते दोन विधाने आपणास सोडवायचे आहेत? हा प्रश्न चार गुणांचा आहे. पाहूया पहिले विधान. पहिले विधान आहे, जागतिक वारसाच्या पदास पात्र ठरणारी स्थळे, परंपरा यांची यादी युनेस्कोद्वारे जाहीर केली जाते. तर याचे उत्तर एक, पूर्वजांनी निर्माण केलेल्या कलाकृती, परंपरा हा आपला सांस्कृतिक वारसा असतो. दुसरा मुद्दा, त्याविषयी आपल्या मनात आपुलकी असते. तिसरा मुद्दा, हा वारसा पुढील मानवी पिढ्यांच्या हितासाठी जपणे व त्यांचे संवर्धन होणे गरजेचे असते. आणि चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे काळाच्या ओघात हा ठेवा नामशेष होऊ नये आणि त्यांचे जतन कसे करावे याच्या दिशादर्शक तत्वांच्या आधारे जागतिक वारसाच्या पदास पात्र ठरणारी स्थळे व परंपरा यांची यादी युनेस्को या जागतिक संघटनेकडून जाहीर केली जाते. दुसरे विधान आपण पाहूया. दुसरे विधान आहे, बखर हा ऐतिहासिक साहित्यातील महत्त्वाचा प्रकार आहे. तर याचे उत्तर एक, ऐतिहासिक साहित्यात फारसी ग्रंथ, ताम्र, शिलालेख, कागदपत्रे, नाणी, प्रवासवर्णने इत्यादी साधनाबरोबरच ऐतिहासिक बखरीचाही समावेश होतो. दुसरा मुद्दा, बखरीत शूर योद्ध्यांचे गुणगान असते, ऐतिहासिक घडामोडी आणि युद्धांची वर्णने असतात. तिसरा मुद्दा, थोर पुरुषांची चरित्रे आणि त्या काळातील नगरांची वर्णने असतात. आणि चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे तत्कालीन सामाजिक, धार्मिक आणि आर्थिक जीवनाचे चित्र रंगवले असते. ही वर्णने इतिहास लेखनाला उपयुक्त ठरतात. म्हणून बखर हा ऐतिहासिक साहित्यातील एक महत्त्वाचा प्रकार आहे.
त्यानंतर पुढील जे विधान आहे ते आपण पाहूया. पुढील विधान आहे, फुको यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व म्हटले आहे. तर याचे उत्तर एक, मायकेल फुको यांनी कालक्रमानुसार इतिहासाची अखंड मांडणी करण्याची पद्धत चुकीची ठरवली. दुसरा मुद्दा, त्यांच्या मते अंतिम सत्यापर्यंत पोहोचणे हे पुरातत्वाचे उद्दिष्ट नसून भूतकाळातील स्थित्यंतरांचे म्हणजेच बदलांचे स्पष्टीकरण देण्याचा पुरातत्वाचा प्रयत्न असतो. आणि तिसरा मुद्दा, फुको यांनी इतिहास इतिहासातील स्थित्यंतरांचे स्पष्टीकरण देण्यावर अधिक भर दिला म्हणून त्यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व असे म्हटले जाते. त्यानंतर पुढील जे विधान आहे ते म्हणजे तंत्रज्ञानाचा इतिहास अभ्यासावा लागतो. तर याचे उत्तर एक, लाखो वर्षांच्या वाटचालीत मानव प्रगतीच्या प्रत्येक टप्प्यात नवनवीन कौशल्य अवगत करीत गेला. दुसरा मुद्दा, दगडापासून हत्यारे तयार करणे, शेतीचे तंत्र अशी वाटचाल करत तो विज्ञानयुगात आला. आणि तिसरा मुद्दा, कृषी उत्पादन, वस्तूंचे उत्पादन, स्थापत्य, अभियांत्रिकी इत्यादीमध्ये बदल होत गेले. यांत्रिकीकरणामुळे उत्पादन वाढले. ही सर्व प्रगती समजून घेण्यासाठी आपल्याला तंत्रज्ञानाचा इतिहास अभ्यासावाच लागतो. त्यानंतर प्रश्न चौथा जो आहे तो म्हणजे पुढील उतारा आपणास काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्याखाली जे तीन प्रश्न दिलेले आहेत त्याचे उत्तरे आपणास लिहायचे आहेत. हा प्रश्न चार गुणांचा असेल. तर हा जो उतारा आहे हा उतारा आपण काळजीपूर्वक वाचावा. पाहूया या उतार्यावर कोणकोणते प्रश्न विचारलेले आहेत. त्यामध्ये पहिला जो प्रश्न आहे तो म्हणजे कोणत्या विषयाला विज्ञान व इतर सर्वच ज्ञानशाखांची जननी मानले जाते? तर याचे उत्तर तत्वज्ञान विषयाला विज्ञान व इतर सर्वच ज्ञानशाखांचे जननी मानले जाते. दुसरा प्रश्न पाहूया, मानवीय ज्ञानशाखा ही कोणकोणत्या ज्ञानशाखांच्या अभ्यासाचा भाग आहे? तर याचे उत्तर इतिहास, पुरातत्व, समाजशास्त्र, मानवशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र यासारख्या ज्ञानशाखांचा उगम आणि विकास यांचा इतिहास समजून घेणे हे या ज्ञानशाखांच्या अभ्यासाचा आवश्यक भाग आहे. त्यानंतर तिसरा जो प्रश्न आहे तिसरा प्रश्न पाहूया, प्राचीन लोकांच्या कोणत्या गोष्टीविषयी विचारांत तत्वज्ञानाची बीजे आहेत? तर याचे उत्तर एक, वैश्विक परंपरा आणि मानवाचे त्यातील अस्तित्व यांचा परस्पर संबंध समजून घेण्याच्या जिज्ञासेतून जगभरातील सर्वच मानवी समाजामध्ये त्यासंबंधीचे अनुमाने लोक बांधू लागले. दुसरा मुद्दा, त्यातून जगाच्या उत्पत्तीसंबंधीच्या कथा, सृष्टीचक्र आणि मानव जीवन संबंधीची मिथके, देवदेवता संबंधीच्या कल्पना आणि त्या देवदेवतांना प्रसन्न करण्यासाठी केलेले विधी यासंबंधीचे तात्विक विवेचन याचा विकास झाला. आणि तिसरा मुद्दा, प्राचीन लोकांनी केलेल्या या गोष्टीविषयीचा विचारात तत्वज्ञानाची बीजे आहेत.
त्यानंतर प्रश्न पाचवा जो आहे तो म्हणजे पुढील प्रश्नाची सविस्तर उत्तरे लिहा. कोणते दोन प्रश्न आपणास सोडवायचे आहेत. हा दीर्घ उत्तर प्रश्न आहे. एक प्रश्न तीन गुणांसाठी, हा प्रश्न पाचवा हा सहा गुणांसाठी. यामध्ये पहिला जो प्रश्न आहे तो म्हणजे इतिहासाच्या साधनांचे जतन व्हावे यासाठी किमान दहा उपाय सुचवा. तर याचे उत्तर, इतिहासाच्या साधनां लिखित, भौतिक आणि मौखिक साधने याचा समावेश होतो. या साधनांचे वेगवेगळ्या पद्धतीने जतन करावे लागते. त्यासाठी माझ्या मते पुढील उपाययोजना आपणास कराव्या लागतील. त्यामध्ये एक, किल्ले, स्मारके, राजवाडे अशा ऐतिहासिक वस्तूंची नियमित डागडुजी केली पाहिजे. दुसरा मुद्दा, वास्तूंची नासधूस करणे, त्यावर नावे लिहिणे वा कोरणे हे टाळण्याबाबत उपाय योजावेत. तिसरा मुद्दा, ऐतिहासिक नाणी, हत्यारे इत्यादी वस्तू सावधतेने हाताळाव्यात, त्याची चोरी होणार नाही याची काळजी घ्यावी. चौथा मुद्दा, ओव्या, लोकगीते आदी मौखिक साहित्य संकलन करून ते लिखित स्वरूपात आणावेत. त्यानंतर पाचवा जो मुद्दा आहे तो आपण पाहूया. पाचवा मुद्दा आहे प्राचीन ग्रंथांचे वाळवी व बुरशी यापासून संरक्षण करावे. ओलस ओलसरपणा, दमट हवा यामुळे बुरशी लागते, म्हणून त्यांना पाणी लागणार नाही याची काळजी घ्यावी. कीटकनाशक औषधाचा वापर करावा. त्यानंतर सहावा मुद्दा, या सर्व साधनांच्या जतनासाठी अनुभवी तज्ज्ञ मंडळीचे सल्ले घ्यावेत. सातवा मुद्दा, ऐतिहासिक साधनांच्या जतनेसाठी कडक कायदे करावेत. आठवा मुद्दा, या साधनांचे जत महत्त्व समाजाला पटवून देण्यासाठी विविध उपक्रम हाती घेऊन समाजाचे प्रबोधन करावे. नववा मुद्दा, या साधनासंबंधी विषयी प्राचीन इतिहासाविषयी जनतेच्या मनात आपुलकी निर्माण केली पाहिजे. हा आपला प्राचीन वारसा आहे, याचे महत्त्व पटवून देऊन त्याविषयी त्यांच्या मनात गोडी निर्माण करावी. आणि दहावा जो मुद्दा आहे तो म्हणजे ऐतिहासिक साधनांच्या जतनात सामान्य जनतेला मोठ्या प्रमाणात सामील करून घ्यावे घ्यायला हवे. तर तसे उपक्रमसुद्धा आपणास हाती घ्यावेत. अशा प्रकारे दहा मुद्दे आपण लिहावेत. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. पुढील विषयांच्या संशोधनात इतिहास संशोधन पद्धती कशी उपयुक्त ठरते ते स्पष्ट करा. यामध्ये एक विज्ञान, त्यानंतर कला आणि व्यवस्थापन, तर याची माहिती आपण घेऊया. प्रत्येक क्षेत्रातील ज्ञानसंचयाचा इतिहास स्वतंत्र असतो. या ज्ञानसंचयाच्या आधारेच प्रत्येक विषयाच्या प्रगतीची दिशा व वाटचाल निश्चित होते. या सर्व विषयामधील संशोधनाच्या इतिहास इतिहासाची संशोधन पद्धती उपयुक्त ठरते. त्यातील काही विषय, त्यामध्ये पहिला विषय आहे विज्ञान. तर मानवी गरजांची पूर्तता आणि जिज्ञासेचे समाधानकारक समाधान करण्याच्या प्रयत्नातून अनेक वैज्ञानिक शोध लागतात. त्याआधी अस्तित्वात असलेल्या वैज्ञानिक ज्ञानाचा उपयोग केला जातो. या शोधामागील कारण परंपरा, कालक्रम आणि सिद्धांत यांचा अभ्यास केला जातो. विज्ञानाच्या इतिहासाचे ज्ञान प्रत्येक शोधाच्या वेळी उपयुक्त ठरते. त्यानंतर दुसरा जो विषय आहे तो म्हणजे कला. तर कोणत्याही कलेचा विकास वैचारिक, भावनिक आणि सांस्कृतिक परंपरेच्या आधारे अभिव्यक्त होत असतो. या कलांचा अभ्यास करताना या सर्व परंपरांचा इतिहास समजून घ्यावा लागतो. संबंधित कलाकृती कशी साकार झाली, त्यामागे निर्मात्याची कोणती मानसिकता होती, प्रचलित कलाशैली कोणत्या होत्या, या सर्व सांस्कृतिक इतिहासाचा अभ्यास सांस्कृतिक इतिहासाचा अभ्यास महत्त्वाचा ठरतो. त्यानंतर पुढील जो विषय आहे तो म्हणजे व्यवस्थापनशास्त्र. तर उत्पादनाचे साध संसाधने, मनुष्यबळ, उत्पादनाच्या विविध प्रक्रिया, बाजार व विक्री या सर्व ठिकाणी व्यवस्थापनशास्त्राची आवश्यकता असते. वेगवेगळ्या सामाजिक आणि आर्थिक संघटनेद्वारे हे व्यवहार चालू असतात. या सर्व व्यवस्थापनामध्ये सुधारणा करणे, त्याचा अभ्यास करणे, व्यवस्थापन सुलभ करणे यासाठी भूतकालीन यंत्रणेचा अभ्यास करणे आवश्यक असते. त्यांचा इतिहास समजून घेण्याची गरज असते. त्यानंतर पुढील जो प्रश्न आहे तो म्हणजे मार्क्सवादी इतिहास लेखन म्हणजे काय? तर याचे उत्तर, स्वातंत्र्योत्तर काळात भारतीय इतिहास लेखनात जे नवे वैचारिक प्रवाह आढळून येतात त्यातील मार्क्सवादी इतिहास लेखन हा एक प्रमुख प्रवाह आहे. त्यामध्ये एक, मार्क्सवाद वर्ग संघर्षावर भर दिलेला आहे. मार्क्सच्या विचारावर आधारित जे इतिहास लेखन केले गेले त्याला मार्क्सवादी इतिहास लेखन असे म्हणतात. दुसरा मुद्दा, मार्क्सवादी इतिहास लेखनात आर्थिक व्यवस्थेतील उत्पादनाची साधने, पद्धती आणि उत्पादनाच्या प्रक्रियेतील मानवी संबंध याचा प्रामुख्याने विचार केलेला आहे. तिसरा मुद्दा, प्रत्येक सामाजिक घटनेचा सर्वसामान्य लोकांवर काय परिणाम होतो यांचे विश्लेषण करणे हे मार्क्सवादी इतिहास लेखनाचे मुख्य सूत्र आहे. चौथा मुद्दा, मार्क्सवादी इतिहासकारांनी जातीव्यवस्थेत होत गेलेल्या बदलांचा अभ्यास केला. भारतातही या पद्धतीचा अवलंब कोसंबी, डांगे, शरद पाटील इत्यादींनी आपल्या इतिहास लेखनात प्रभावीपणे केलेला आपणास दिसून येतो. त्यानंतर पुढील जो प्रश्न आहे तो आपण पाहूया. पुढील प्रश्न आहे, स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे काय? तर याचे उत्तर, एक, स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे स्त्री स्त्रियांच्या दृष्टिकोनातून केलेली इतिहासाची पुनर्रचना होय. दोन, इतिहासाच्या लेखनात पुरुषवादी दृष्टिकोनाचा प्रभाव अधिक होता, म्हणून त्यावर पुनर्विचार करावा आणि त्यात स्त्रियांचा अंतर्भाव करावा अशी भूमिका फ्रेंच विदुषी सीमा द बोवा हिने मांडली. तिसरा मुद्दा, त्यानंतर स्त्रीवादी इतिहास लेखन हा विचार स्वीकारला गेला. चौथा मुद्दा, स्त्रियांशी संबंधित नोकऱ्या, रोजगार, ट्रेड युनियन, स्त्रियांचे कौटुंबिक जीवन, स्त्री संस्था या सर्वावर सविस्तर संशोधन सुरू झाले. आणि पाचवा मुद्दा, एकोणीसशे नव्वद नंतर स्त्री हा एक स्वतंत्र सामाजिक वर्ग मानून इतिहास लिहिण्यावर भर दिला जाऊ लागला. या दृष्टिकोनालाच स्त्रीवादी इतिहास लेखन असे म्हणतात. त्यानंतर पुढील जो प्रश्न आहे तो म्हणजे प्रश्न सहावा, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. हा प्रश्न दोन गुणांचा आहे. यामध्ये पहिले जे विधान आहे ते म्हणजे महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी टिंबटिंब टक्के जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. तर याचे उत्तर आहे पन्नास टक्के. आणि दुसरे विधान आपण पाहूया, मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगांची टिंबटिंब समिती करते. तर याचे उत्तर आहे परिसीमन. त्यानंतर प्रश्न सातवा जो आहे तो म्हणजे पुढील विधाने चुकीबरोबर सहकारण स्पष्ट करा. पहिले विधान आहे एखाद्या घटक राज्यात केव्हा व किती टप्प्यात निवडणुका घ्यायचे हे राज्य सरकार ठरवते. तर याचे उत्तर हे विधान चूक आहे, कारण निवडणुकांचे संपूर्ण संचालन करण्याची जबाबदारी निवडणूक आयोगाची असते. दुसरा मुद्दा, राज्य सरकारही ही जबाबदारी टाकल्यास सरकार पक्षपाती धोरण अवलंबेल. तिसरा मुद्दा, म्हणूनच संविधानाने ही जबाबदारी पार पाडण्यासाठी स्वतंत्र निवडणूक आयोग स्थापन केलेला आहे. त्यामुळे एखाद्या घटक राज्यात केव्हा व किती टप्प्यात निवडणुका घ्याव्याच्या हे निवडणूक आयोग ठरवते. त्यानंतर दुसरे विधान आपण पाहूया. दुसरे विधान जे आहे ते म्हणजे माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता वाढली आहे. तर याचे उत्तर हे विधान चूक आहे, कारण लोकशाही अधिक सुदृढ होण्यासाठी आणि नागरिक व शासन यांच्याचा परस्परातील विश्वास वाढण्यासाठी शासन काय करीत आहे हे नागरिकांना माहीत असणे आवश्यक असते. दुसरा मुद्दा, पारदर्शकता आणि उत्तरदायित्व ही चांगल्या शासनाची वैशिष्ट्य या अधिकारामुळे प्रत्यक्षात येतात. तिसरा मुद्दा, शासनाचे व्यवहार अधिक खुले होण्यास या अधिकारामुळे मदत झाली, म्हणून माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी झाली आहे. त्यानंतर पुढील जो विधान आहे ते म्हणजे भारतीय लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. तर हे विधान बरोबर आहे, कारण एक, भारतीय संविधानाने स्वातंत्र्यपूर्व काळातील मतदारांच्या अधिकारासाठी असणारी सर्व बंधने रद्द केल्यामुळे मतदारांची संख्या वाढली आहे. दुसरा मुद्दा, संविधानाने स्वीकारलेल्या प्रौढ मताधिकाराच्या तरतुदीमुळे सर्व प्रौढ स्त्री पुरुषांना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला. आणि तिसरा मुद्दा, सुरुवातीस मताधिकारासाठी असणारी एकवीस वर्षाची अट अठरा वर्ष पूर्ण अशी केल्यामुळे मताधिकार व्यापक अधिक व्यापक झाला. मतदारांची एवढी संख्या जगातील कोणत्याच लोकशाही देशात नाही, म्हणून भारतीय लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. त्यानंतर प्रश्न आठवा अ जो आहे तो म्हणजे पुढील संकल्पना स्पष्ट करा. कोणती एक संकल्पना स्पष्ट करायची आहे. पहिली संकल्पना आहे हक्काधारित दृष्टिकोन. तर याचे उत्तर एक, स्वतंत्र भारताने लोकशाही शासन पद्धतीचा स्वीकार केला. ही पद्धती देशात अधिकाधिक रुजावी, प्रगल्भ व्हावी यासाठी सत्तेवर आलेल्या प्रत्येक शास शासनाने प्रयत्न केले. दुसरा मुद्दा, लोकशाहीकरणासाठी सुधारणा करताना नागरिकाकडे केवळ लाभार्थी म्हणून पाहण्याची सुरुवातीला या सरकारची दृष्टिकोन होता. तिसरा मुद्दा, मात्र इसवी सन दोन हजार नंतरच्या काळात मात्र नागरिकांचा हक्क ही भूमिका घेऊन या सुधारणा होऊ लागल्या. आणि चौथा मुद्दा, म्हणून प्रत्येक नागरिकाला माहितीच्या, शिक्षणाचा तसेच अन्न सुरक्षेचा केवळ लाभ व्हावा म्हणून कायदे केले गेले नाहीत, तर ते नागरिकांचे हक्क मानले गेले. या भूमिकेलाच हक्काधारित दृष्टिकोन असे म्हणतात. दुसरी जी संकल्पना आहे दुसरी आहे मतदार मतपेटी ते ई व्ही एम मशीनपर्यंतचा प्रवास. तर याचे उत्तर एक, एकोणीसशे एकावन्न बावन्नच्या लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीपासून मतपेट्यांचा वापर केला जात असे. या पहिल्या निवडणुकीत मत मतदारासाठी स्टीलच्या वीस लाख मतपेट्या वापरल्या गेल्या होत्या. मतदार मतपत्रिकेत उमेदवारांच्या नावासमोर शिक्का मारून त्या मतपेटीत टाकत असत. दुसरा मुद्दा, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली पहिल्यांदा मध्य प्रदेशातील पाच, राजस्थानमधील पाच व दिल्लीतील सहा अशा सोळा विधानसभा मतदारसंघासाठी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा म्हणजेच ई व्ही एम वापर केला गेला. त्यानंतर तीन, दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीपासून ई व्ही एमचा नियमित वापर सुरू झाला. आणि चार, ई व्ही एम मशीनच्या वापरामुळे देशात अनेक फायदे झाले. ई व्ही एमच्या मतदारांची पडताळणी पावतीची सुविधा निर्माण झालेली आहे. त्यानंतर प्रश्न आठवा ब जो आहे, दिलेल्या सूचनेनुसार कृती करायची आहे. खालील संकल्पना चित्र आपणास ही जे निवडणूक प्रक्रियेचे चित्र आहे पूर्ण पूर्ण करावयाचे आहे. तर मतदारसंघाची निर्मिती, त्यानंतर मतदार याद्या निश्चिती, त्यानंतर उमेदवाराकडून नामांकन पत्र व छाननी, त्यानंतर निवडणूक प्रचार, त्यानंतर प्रत्यक्ष मतदान, त्यानंतर मतमोजणी आणि निवडणुकांचे निकाल आणि त्यानंतर निवडणुकीसंबंधीच्या वादांचे निराकरण. त्यानंतर दुसरे जे संकल्पना चित्र आहे ते आपण पाहूया. दुसरे संकल्पना चित्र आहे महिला संरक्षणासाठी झालेले कायदे. तर पहिला कायदा आहे वडिलांच्या व पतीच्या संपत्तीत महिलांना समान वाटा. दुसरा जो कायदा आहे तो म्हणजे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण देणारा कायदा. तिसरा कायदा घरगुती हिंसाचार प्रतिबंधक कायदा आणि चौथा हुंडा प्रतिबंध कायदा.
त्यानंतर शेवटचा जो प्रश्न आहे तो म्हणजे प्रश्न नववा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये एक, सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे काय? तर याचे उत्तर, सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे एक, ज्या सामाजिक बाबीमुळे विचारांमुळे व्यक्तींवर वा काही लोकसमूहावर अन्याय होतो त्या बाबी व ते विचार नष्ट करणे. दुसरा, व्यक्ती म्हणून सर्वांचा दर्जा समान मानणे व तशी धोरणे आखणे. आणि तिसरा मुद्दा, जात, धर्म, भाषा, लिंग, वंश, जन्मस्थान, संपत्ती इत्यादीवर आधारित श्रेष्ठ कनिष्ठ असा भेद न करता समान वागणूक देणे. आणि चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे सर्वांना विकासाची समान संधी देणे. त्यानंतर पुढील जो प्रश्न आहे तो म्हणजे निवडणूक आचारसंहिता म्हणजे काय ते स्पष्ट करा. तर याचे उत्तर, एक, निवडणुका जाहीर झाल्यापासून निर्णय घोषित होईपर्यंत सरकार, राजकीय पक्ष, उमेदवार व मतदार यांनी कोणत्या नियमांचे पालन करावे व कोणते वर्तन करू नये यासंबंधी जे नियमावली निवडणूक आयोगाकडून जाहीर केली जाते त्या आचार नियमावलीस निवडणूक आचारसंहिता असे म्हणतात. दुसरा मुद्दा, निवडणुकांचे निवडणुकांच्या काळात गैरप्रकार होऊ नयेत म्हणून आचारसंहिता घोषित केली जाते. तर मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.